PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे 19वे अधिवेशन पंढरपूर नगरीत भाई संपत बापू पवार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये राजकीय ठराव संमत मांडून त्यास एकमताने सहमती घेण्यात आली. तसंच काही प्रासंगिक ठरावही मांडून त्यास सहमती घेण्यात आली. सदर अधिवेशनामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या आणि पक्षांतर्गत विविध आघाड्यांवर काम करणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. शेतकरी कामगार पक्षांमध्ये असलेले महत्त्वाचे पद म्हणजे सरचिटणीस पद. या पदावरती पुनशः भाई जयंत पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली आणि शेतकरी कामगार पक्षाचे महत्त्वाचे असलेले पद म्हणजे पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पद. या पदावरती दुसऱ्यांदा डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांची निवड करण्यात आली. तसंच कोल्हापूरचे भाई संपत बापू पाटील यांचे चिरंजीव भाई क्रांतिसिंह पवार पाटील यांची एकमताने निवड संपन्न झाली. निवड झालेले पदाधिकारी पुरोगामी विचार राज्यभर पोहोचवण्याचं काम करतील असा विश्वास निवड समितीने व्यक्त केला. येणाऱ्या विधानसभेला या निवडीचा फायदा शेतकरी कामगार पक्षाला होईल. भाई जयंत पाटील आणि भाई बाबासाहेब देशमुख यांच्या निवडीने शेतकरी कामगार पक्षात नवचैतन्य निर्माण झाले आहे, असे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.